कागल नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच अ मधून अपक्ष म्हणून उभे असलेले तृतीयपंथीय उमेदवार जावेद अब्बास पिंजारी सध्या कागल शहरात चर्चेचा केंद्रबिंदू ठरले आहेत. नारळ हे निवडणूक चिन्ह मिळताच त्यांनी राबवलेला लोककलेचा संगीतमय आणि हृदयाला स्पर्श करणारा प्रचार मतदारांच्या मनाला भिडताना दिसत आहे. समाजाच्या मुख्य प्रवाहाबाहेर राहिलेल्या तृतीयपंथीय बांधवांचा प्रतिनिधी म्हणून जावेद पिंजारी निवडणूक रिंगणात आहे. पारंपरिक लोककला, गीत, संगीत आणि नम्रतेची जोड देत प्रचाराची नवी दिशा दाखवत आहे. कॉर्नर सभा असो अथवा गल्लीबोळातील मैफिली, प्रत्येक ठिकाणी रेणुका मातेच्या पारंपरिक गीतांच्या नव्या धूनमध्ये जावेद पिंजारींचा संदेश घुमत आहे. तृतीयपंथीय समाजातील बांधवांनी खास जावेद पिंजारींसाठी एक मत देवीसाठी द्या या भावपूर्ण आवाहनासह नव्यानं तयार केलेली गाणी, कथा आणि ओवींची लय मतदारांच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचताना एक वेगळीच ऊर्जा निर्माण करत आहे. विशेष म्हणजे जावेद स्वतः घरोघरी जाऊन विनम्रपणे मतांची विनंती करत आहेत. लोकांशी थेट संवादात त्यांची साधी भाषा, प्रामाणिक नजर आणि आत्मविश्वासाची मुद्रा मतदारांना जवळ घेतीये, विश्वास वाढवतीये. हा प्रचार फक्त मतांसाठी नव्हे, तर समाजातील सर्व घटकांना एकत्र घेऊन जाणारा परिवर्तनाचा उत्सव बनलाय. तृतीयपंथीय समाजही इतरांप्रमाणे सर्वांच्या अडचणी समजून त्या सोडवण्यासाठी समर्थपणे उभा राहू शकतो, हा संदेश जावेद पिंजारी आपल्या कलात्मक मोहिमेतून देत आहेत. कागल शहरात या अनोख्या प्रचाराची जोरदार चर्चा आहे. प्रभाग क्रमांक पाच अ मधील निवडणूक अधिकच रंगतदार झाली असून मतदारांचा कौल कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.